नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की आपण आपल्या आयुष्याची तुलना इतरांशी का करतो आणि यामुळे आपलं आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं? काही लोक इतरांना पाहून निराश होतात, त्यांना स्वतःची व्हॅल्यू कमी वाटते, पण हे खरं नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या गोष्टी सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही इतरांशी तुलना करणं थांबवाल आणि आपल्या आयुष्यात यशस्वी व्हाल. चला तर मग सुरू करूया. आणि हो, जर तुम्हाला असं आणखी उपयोगी माहितीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नंबर एक, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. आपण नेहमी दुसऱ्यांच्या यशामुळे प्रभावित होतो, पण त्यांची मेहनत आणि त्याग आपल्याला दिसत नाही. त्यांच्या आकर्षक लाईफस्टाईलकडे बघून आपल्यालाही तसंच जीवन जगावं वाटतं, पण त्यामागे किती कष्ट आहेत हे आपण विसरतो. त्यामुळे दुसऱ्यांशी तुलना करण्याऐवजी स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. तुमची स्ट्रेंथ काय आहे, वीकनेसेस काय आहेत हे ओळखा आणि त्यानुसार काम करा. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केल्याने तुम्ही तुमच्या प्रगतीवर समाधानी राहू शकता. स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करणं हेच तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. इतरांच्या यशाकडे बघून निराश होण्यापेक्षा स्वतःच्या ध्येयांसाठी प्रयत्न करा. नंबर दोन, आपली तुलना स्वतःशी करा. आपण काल काय होतो आणि आज काय आहोत याची तुलना करा. दुसऱ्यांशी तुलना करून तुम्ही फक्त निराश व्हाल. तुमची प्रगती किती झाली आहे हे पाहण्यासाठी तुमच्या भूतकाळातील आणि वर्तमानातील परिस्थितीचा विचार करा. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा आणि त्याबद्दल समाधानी राहा. तुम्ही काल जे होता त्यापेक्षा आज चांगले असणे महत्त्वाचे आहे. दुसऱ्यांच्या तुलनेत तुम्ही किती मागे आहात याचा विचार करण्यापेक्षा तुम्ही किती पुढे आला आहात याचा विचार करा. ही तुलना तुम्हाला आत्मविश्वास देईल आणि प्रगतीसाठी प्रेरित करेल. नंबर तीन, प्रत्येकजण वेगळा आहे. जगात सगळेच लोक वेगळे आहेत. प्रत्येकाची क्षमता आणि परिस्थिती वेगळी असते. कोणी लवकर यशस्वी होतं तर कोणाला वेळ लागतो. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. त्यामुळे दुसऱ्यांशी तुलना करणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. तुमच्यातील खास गोष्टी ओळखा आणि त्यावर काम करा. तुमच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्याचा मार्गही तुमचा स्वतःचा असेल. त्यामुळे दुसऱ्यांच्या मार्गावर चालण्यापेक्षा स्वतःचा मार्ग तयार करा. नंबर चार, आनंदी राहा. तुम्ही जे काही आहात, जसे आहात त्यात आनंदी राहा. आपल्याकडे जे आहे त्यात समाधान माना. तुमच्याकडे असलेल्या गोष्टींचं मूल्य जाणायला शिका. छोटी छोटी गोष्टीत आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहिल्याने तुम्ही अधिक सकारात्मक विचार करता आणि तुमच्या ध्येयांवर अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करू शकता. समाधानी राहणं हे आनंदी राहण्याची गुरुकिल्ली आहे. नंबर पाच, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने तुम्ही अडचणींवर मात करू शकता. कोणतीही परिस्थिती कितीही कठीण असली तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास त्यावर उपाय शोधता येतात. नकारात्मक विचार तुम्हाला मागे ठेवतात, तर सकारात्मक विचार तुम्हाला पुढे घेऊन जातात. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने तुमच्यात आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही अधिक प्रभावीपणे काम करू शकता. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला तुमच्या ध्येयांपर्यंत पोहोचायला मदत करतो. तुम्ही हे काही सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनेल. लक्षात ठेवा, प्रत्येक जण खास आहे. आणि हो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.